माजगाव येथे गणेश जयंतीला भाविकांची प्रचंड गर्दी. माजगाव येथे नव्याने बांधलेल्या वरद विनायक गणेश मंदिरामध्ये गणेश जयंतीनिमित्त तीन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी होम हवन, सोमवारी भक्तिसंगीताचा कार्यक्रम पार पडला, तर मंगळवारी सकाळी श्रीचा अभिषेक झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम झाला. दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी असंख्य भाविकांच्या उपस्थितीत श्रीचा जन्मकाळ व पुष्पवृष्टी करण्यात आली. सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री गणेश मंदिर देवस्थान कमिटी व सर्व ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.
काय वर्णावी लीलाई तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ओठाई ठाई. माता यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही जो बाळा. आनंद भरात सुचेना काही जो बाळा चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचूनी घालूनी साज, भरिला गोकुळी नवीन छंद, पाहून सारे नाचे गोविंद जो बाळा पाहून.